अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघाच, गुरुपुष्यामृत योग अगदी आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासनं या पुष्य नक्षत्राच्या गुरुपुष्यामृत योगाच्या सेवांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. कारण गुरुपुष्यामृत योग जो आहे हा सेवा करण्यासाठी, उपाय करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर काढण्यासाठी हा योग अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी शुभ वस्तूंची खरेदी करण्याला विशेष मान आहे. सोनं चांदी खरेदी करण्याला महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी असंख्य लोक वाहनं खरेदी करतात, बरीचशी लोक नवीन मोठी जी उपकरणं असतात त्यांची खरेदी करतात. बघा, आता आपल्याला जरी या गोष्टी घेणं शक्य नसेल किंवा जरी आपल्याला या काही गोष्टींची आवश्यकता नसेल तर आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काही विशिष्ट सेवा केल्या तर त्या सेवांनीही माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आणि या दिवशी जर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आली तर ती अखंड रूपाने स्थिर होते. बघा, पैसा नुसता येऊन चालत नाही. बऱ्याच वेळा आपण खूप कमावतो, आपण म्हणतोय की मी खूप कमावते, भरपूर कमावते, पण यश नाही. कितीही कमावलं तरी ते टिकत नाही, कितीही कष्ट केले तरी ते पुरत नाही आणि उरत नाही. बघा, थोडे पैसे असले, अगदी थोडं पण कमावलं चालेल, पण ते उरायला पाहिजे, ते टिकायला पाहिजे आणि त्यासाठी लक्ष्मी आपल्या घरात स्थिर असायला पाहिजे. त्यासाठीच मी आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे जो आज गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी रात्री झोपताना करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे एक सायंकाळपासून रात्री झोपण्यापूर्वी कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी ही एक वस्तू फक्त तुम्हाला घराच्या बाहेर फेकायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही घराच्या बाहेर फेकून दिली तर तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मक शक्ती, अवलक्ष्मी, वाईट शक्ती म्हणजे जे काही आहे ते सगळं वाईट घराच्या बाहेर जाईल. आणि जसं तुम्ही ते घराच्या बाहेर फेकाल तसं तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होऊन घरामध्ये सकारात्मकता, घरामध्ये बरकत येईल, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. आता जास्त वेळ न घेता काय उपाय आहे, कुठली सेवा आहे हे मी तुम्हाला सांगते. फक्त त्याच्या अगोदर एक छोटीशी माहिती की <clears throat> आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती बघा, आपलं नवीन एक यूट्यूब चॅनल ओपन झालेलं आहे ज्याचं नाव आहे आम्ही स्वामींचे दास. आणि या चॅनलवरती मी दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव शेअर करत आहे. कारण गेले बरेच महिने झाले मला बऱ्याच स्वामी भक्तांच्या कमेंट्स आहेत किंवा बऱ्याच वेळा सतत एक सांगितलं जातं की ताई स्वामींचे अनुभव सांगत जा, स्वामींच्या लीला सांगत जा, आमचे अनुभव शेअर करत जा. कारण आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती मी अगोदर श्री स्वामी समर्थ महाराजांचे अनुभवच सांगत असायचे, मात्र उपाय, सेवा आणि अनुभव या तीनही गोष्टी शक्य होत नाही. त्याच्यासाठी सगळ्यांच्याच सगळ्या स्वामी भक्तांचं ऐकून मी एक छान नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्याचं नाव आहे आम्ही स्वामींचे दास. या चॅनलवरती तुम्हाला महाराजांचे अनुभव ऐकायला मिळतील, महाराजांच्या लीला ऐकायला भेटतील आणि तुमचे जे काही अनुभव असतील तर ते सगळे अनुभव त्या चॅनलवरती शेअर केले जातील. अगदी काही दिवसांपूर्वी मी छान अनुभव शेअर देखील केलेले आहेत. तर ज्यांनाही महाराजांचे अनुभव ऐकण्याची इच्छा असेल त्यांनी फक्त यूट्यूबवरती आम्ही स्वामींचे दास इतकं सर्च करा. तर चला आपण सुरुवात करूयात आजच्या या व्हिडिओला. बघा, हा जो उपाय आहे या उपायासाठी तुम्हाला अखंड अख्खे असणारे तांदूळ घ्यायचे आहे. अख्खे व्यवस्थित असणारे तांदूळ एक तुम्हाला मूठभर किंवा कमीत कमी इतके आपल्या हाताच्या मुठीत मावतील किंवा अर्धा मूठ मावतील इतके तरी तांदूळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या तांदळावरती तूप घालायचं आहे. अर्धा चमचाभर तूप, तुपामध्ये हे तांदूळ मिक्स करायचे आहेत. तूप नसेल तुमच्याकडे जर सुगंधी अत्तर असेल, आता अत्तर आपण सगळेच वापरतो कारण महाराजांना आपण हिना अत्तर वगैरे लावतो. अत्तर असेल, मोगरा, चमेली, जाई, जुई जे तुमच्याकडे अत्तर असेल ते अत्तर स्प्रेड केलं त्याच्यामध्ये तरी चालेल. अत्तरात ते तांदूळ मिक्स करा किंवा तुपात ते तांदूळ मिक्स करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक अर्धा चमचाभर कुंकू घालायचे. फक्त कुंकू, हळद नाही, फक्त कुंकू घालायचं आहे. कुंकू, तांदूळ ते तूप किंवा अत्तर असेल तर ते तुम्हाला छान मिक्स करून घ्यायचं आहे. देवघराच्या समोर बसायचं आहे. आपलं जे देवघर आहे या देवघराच्या समोर एक आसन टाकून तिथे बसायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या हाताच्या मुठीमध्ये हे तांदूळ पूर्ण गच्च मूठ भरून घ्यायचे आहे. ठीक आहे, आपली जी इच्छा असेल ती इच्छा तिथे मुठीमध्ये त्या तांदळामध्ये बरकत आणण्यासाठी, यश मिळण्यासाठी जे काही असेल ती प्रार्थना त्यामध्ये करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं जे श्री सुक्तम आहे, नित्यसेवेच्या पुस्तकातही आहे किंवा तुम्हाला यूट्यूबलाही ते मिळून जाईल, गुगललाही असेल, आता बऱ्याच लोकांच्या तर पाठही असेल कारण आपण नेहमीच त्या सेवा करतो. फलश्रुती नाही म्हटली चालेल, फक्त श्री सुक्तम संस्कृतमध्ये तुम्हाला म्हणायचं आहे. ही मूठ जी आहे ही मूठ थोडी थोडी थोडे थोडे जसं आपण कुंकुमार्चन माता लक्ष्मीवरती करतो सेम त्या पद्धतीने थोडं थोडे हे हाताच्या मुठीतून हे थोडे थोडे तांदूळ माता लक्ष्मीवरती अर्पण करायचे आहेत, सोडायचे आहेत आणि श्री सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे. ठीक आहे, श्री सुक्तम म्हणून झालं, हे तांदूळ माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण करून झाले की त्याच्यानंतर काय करायचं, ते सगळे तांदूळ तिथून बाजूला काढायचे. सगळे तांदूळ माता लक्ष्मीची मूर्ती थोडी उचलून बाजूला करायची आणि जे अर्पण केलेले तांदूळ आहेत हे बाजूला करायचे. हे तांदूळ पुन्हा हाताच्या मुठीत घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्या घरातील चारही कोपऱ्यांना ते स्पर्श करायचे आणि हे तांदूळ घराच्या बाहेर नेऊन आपल्या घरातील छतावर, छत असेल, टेरेस असेल, पत्रे, कौलं जे काही असेल तर त्याच्यावरती ही जी तांदळांची मूठ आहे कुंकवाने मिक्स केलेली ही आपल्याच छतावर फेकायची.
याने तुमच्या घराकडे लक्ष्मी ही प्रसन्न होईल, लक्ष्मी ही आकर्षित होईल. बघा, जेव्हा तुम्ही आज या पुष्य नक्षत्रावरती हे मुठभर तांदूळ कुंकवात मिक्स करून जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीवरती अर्पण कराल, अभिमंत्रित कराल, कुंकू हे माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे, तर तांदूळ, तांदळाची रेमेडी जी आहे ही इच्छापूर्तीसाठी प्रत्येक सेवेत, प्रत्येक शुभकार्यात, प्रत्येक पूजेमध्ये, प्रत्येक गोष्टीत, कुठलीच पूजा ही तांदळाशिवाय पूर्ण नाही, प्रत्येक पूजा ही तांदळाशिवाय अपूर्ण असते. जेव्हा हे तांदूळ अभिमंत्रित करून माता लक्ष्मीवरती अर्पण करून श्रीसूक्त म्हणाल, अभिमंत्रित केलेले हे तांदूळ जेव्हा हाताच्या मुठीत घेऊन घरातल्या चार कोपऱ्यांना स्पर्श कराल तेव्हा चारही कोपऱ्यांना असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल, घरामध्ये चहू बाजूने लक्ष्मीचा वास होईल. जेव्हा तुम्ही हे तांदूळ घराच्या बाहेर न्याल आणि जेव्हा आपल्याच छतावरती, आपल्याच घरावरती हे तांदूळ जेव्हा तुम्ही फेकाल किंवा आपल्याच घरा घरावरती तांदूळ तुम्ही अर्पण कराल, कारण हे लक्ष्मीला अभिमंत्रित केलेले तांदूळ आहेत, जसे हे तांदूळ घरावरती पडतील तसे लक्ष्मीचे ओघ आपल्या घराकडे वाढायला लागतील. चहू बाजूने लक्ष्मीची प्राप्ती होईल, इच्छा पूर्ण होईल, गरिबी संपत जाईल, दरिद्रता कमी होईल आणि तुमच्या घरामध्ये नेहमी यशाची प्राप्ती होऊन प्रगती होईल. हा उपाय आपल्याला फक्त पुष्य नक्षत्राला करता येतो जेव्हा गुरुपुष्यामृत योग असतो. त्यामुळे आजचा दिवस, आजची संधी छान आहे, सोडू नका, प्रत्येकाने आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.